कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली भारतानं एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिल्यांदा विश्वविजेतेपद मिळवलं. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारताने अनेक विदेश दौरे केले. कपिल देव यांचं आकर्षण क्रिकेट प्रेमींमध्ये वाढत होतं. अशातच यू ए ई म्हणजे शारजा क्रिकेट येथे क्रिकेट मॅच आयोजित करण्यात आल्या. भारतीय टीमला बोलवण्यात आलं होतं, पण तिथे एक प्रसंग घडला ज्यामुळे कपिल देवबद्दल अजूनच आदर वाढला. काय घडलं होतं ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. दुबई येथे एकेकाळी जगातलं क्रिकेटमधलं सगळ्यात लोकप्रिय ठिकाण. ऐंशी आणि नव्वदच्या दशकात शारजा येथे क्रिकेट सामने खूप रंगायचे, कारण वाळवंटात शारजा क्रिकेट स्टेडियम अगदी नव्याने तयार झालेलं होतं. अब्दुल रहमान बुखातीर या धनाढ्य व्यापाराने हे स्टेडियम बांधलं होतं. शारजामध्ये चार देशांच्या एक दिवसीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रेक्षकांनी स्टेडियममध्ये अगदी खचाखच गर्दी केली होती. लोक ही क्रिकेट स्पर्धा भरण्याची वाट पाहत होते. दिलीप वेंगसरकर यांना एका मुलाखतीत सट्टेबाजीबद्दल माहिती दिली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जेव्हा भारतीय संघ शारजामध्ये खेळत होता तेव्हा एक माणूस भारतीय ड्रेसिंग रूममध्ये आला आणि जर भारताने शारजा कप जिंकला तर सर्व भारतीयांना खेळाडूंना टोयोटा कंपनीची गाडी देण्यात ऑफर खेळाडूंसमोर मांडली होती. हा माणूस अंडरवर्ल्डचा बादशाह दाऊद इब्राहिम. कर्णधार कपिल देव वगळून इतर सर्व खेळाडू आणि सपोर्टिंग स्टाफ ड्रेसिंग रूममध्ये उपस्थित होते. दाऊदची ऑफर बघून सगळे एकमेकांकडे बघू लागले. फक्त दिलीप वेंगसरकर यांनी ती व्यक्ती कोण आहे याची कल्पना ओळखली होती. नेमकं त्याच वेळी कपिल देव प्रेस कॉन्फरन्स संपून ड्रेसिंग रूममध्ये आले आणि त्यांनी त्या व्यक्तीला ड्रेसिंग रूमच्या बाहेर काढलं. कपिल देव यांच्या मुलाखतीत याबाबत विचारलं असता ते म्हणाले की भारताच्या ड्रेसिंग रूममध्ये एक व्यक्ती आली होती, त्या खेळाडूंबरोबर चर्चा करायची होती, पण ड्रेसिंग रूममध्ये बाहेरची व्यक्ती काय मीडियाला सुद्धा लवकर प्रवेश मिळत नाही, म्हणून मी त्या व्यक्तीला बाहेरचा रस्ता दाखवला आणि त्या व्यक्तीने माझ्याशी जास्त वाद न घालता तिथून तो निघून गेला. नंतर आम्हाला समजलं की ती व्यक्ती अंडरवर्ल्डची डॉन होती आणि आम्हाला सामना जिंकण्यासाठी आमिष देण्यासाठी ती आली होती. हा सामना पाकिस्तान विरुद्ध म्हणजेच एकदम हॉट मॅच. भारताच्या टीमवर मोठ्या प्रमाणात सट्टा लावला होता. त्यांचा पैसा वसूल व्हावा या हेतूने खेळाडूंना आमिष दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण भारतीय खेळाडूंनी त्यांची ऑफर धुडकावून लावली. दुबईत सट्टेबाजीचा व्यापार मोठ्या प्रमाणात चालायचा, त्यामुळे तिथल्या लोकांना ही गोष्ट नवीन नव्हती. कालांतराने मुंबईच्या बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिम निघाला. दाऊदवर अडीच कोटी डॉलर्स बक्षीस पण आहे, पण याच दाऊदला कपिल देव ड्रेसिंग रूमच्या बाहेर काढलं होतं. ही घटना शारजा ड्रेसिंग रूम कांड नावाने प्रसिद्ध आहे. कपिल देवचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.